सर्वांना नमस्कार. आज इयत्ता सहावीच्या वर्गामध्ये इंग्रजी शब्दांना पर्यायी शब्द शिकवण्याचा विचार केला. त्यासाठी सर्वप्रथम वर्गातील फळ्यावर इंग्रजी शब्दांचं लेखन करण्यात आलं. समोर अनेक इंग्रजी शब्द होते, परंतु विद्यार्थ्यांच्या दैनंदिन वापरातील असे इंग्रजी शब्द शोधले जे पाहिल्यानंतर त्यांच्या विचारांना चालना मिळेल. ते शब्द फळ्यावर लिहिल्या लिहिल्या वर्गामध्ये शांतता पसरली. मुलांना सांगितले, या शब्दांना मला तुम्ही मराठी शब्द सांगायचे आहेत. त्यानुसार विद्यार्थ्यांची विचारप्रक्रिया सुरू झाली. सुरुवातीला सर्व इंग्रजी शब्दांचे वाचन करण्यात आले. विद्यार्थ्यांना ते शब्द माझ्या मागे वाचायला लावले, तर काही काही शब्द विद्यार्थ्यांना थोडे समजावून सांगितले की नक्की हा इंग्रजी शब्द म्हणजे याचा अर्थ काय आहे. काही शब्द त्यांच्या दैनंदिन वापरातील होते, तर काही शब्द मात्र थोडेसे निराळे होते. परंतु तरीही मुलांना हा अभ्यास नसून एक छोटासा गेम किंवा खेळच वाटला. मलाही आता वाक्यांमध्ये इंग्रजी शब्द वापरताना विचार येतो की या इंग्रजी शब्दांना नक्की काय म्हणत असतील. मी विद्यार्थ्यांना स्वतः या इंग्रजी शब्दांचा अर्थ सहज सांगू शकत होते, परंतु विचार केला, चला विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया की कोणकोणत्या विद्यार्थ्यांना या इंग्रजी शब्दांचे मराठीमध्ये नक्की अर्थ माहीत आहेत ते.
काय? गुरु.
विद्यार्थ्यांना सांगितले, तुम्ही कोणताही शब्द निवडू शकता आणि त्या इंग्रजी शब्दाला पर्यायी मराठी शब्द सांगू शकता.
आपल्याला संघ मालक थोडासा बरोबर, थोडा संघ शब्द बरोबर आहे.
2-3 विद्यार्थ्यांचा अंदाज चुकला, परंतु त्यांना त्यावेळेस मी मार्गदर्शन केले.
संघ नायक संघ नायक.
कॅप्टन या शब्दाच्या वेळी अशीच या दोघांची गडबड झाली. शिवराजने संघ मालक असं उत्तर सांगितलं, परंतु त्याच्यामध्ये बदल सुचवून खरा शब्द आणि योग्य शब्द हा संघनायक आहे हे मी त्याला सांगितलं. बऱ्याच शब्दांच्या वेळेस मला विद्यार्थ्यांना मदत करावी लागली नाही, परंतु काही शब्दांपर्यंत विद्यार्थ्यांना जाण्यासाठी थोडा थोडा त्यांना मार्ग दाखवणं गरजेचं आहे. आणि हे खरंच आहे, शिक्षक हा शिकवत नसून तो फक्त मार्गदर्शक आहे, मार्ग दाखवणारा आहे. विद्यार्थ्यांना मार्ग दाखवला आणि विद्यार्थ्यांनी योग्य शब्द ओळखला तर खरोखरच मनाला होणारा आनंद फारच वेगळा असतो. सांगण्यासाठी विशेष गोष्ट अशी की बऱ्याच विद्यार्थ्यांनी या खेळामध्ये सहभाग घेतला. खेळामधून विद्यार्थी सहज इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द सांगत होते, परंतु सगळे शब्द मात्र विद्यार्थ्यांना सांगता आले नाहीत. काही शब्दापर्यंत पोहोचता पोहोचता विद्यार्थ्यांची गाडी मागे राहिली.
इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द नुसता सांगायचा नाही तर तो फळ्यावर सुद्धा लिहायचा आहे हे मुलांना माहीत होते. त्यासाठी हस्ताक्षर चांगले येणे गरजेचे होते. अशा प्रकारे विद्यार्थ्यांचा फळ्यावर लिहिण्याचा सरावसुद्धा झाला. ज्या विद्यार्थ्यांचं हस्ताक्षर वहीवर चांगलं येतं त्या विद्यार्थ्यांचं अक्षर फळ्यावर चांगलं येईलच असं नाही. पुन्हा अक्षर चांगलं आलं तरीही ते सरळ रेषेत येईल असंही नाही. काहींचं अक्षर सरळ रेषेत चांगलं येतं, अक्षर येतंही चांगलं. काही खूप मोठ्या अक्षरांमध्ये लिहितात तर अगदी काही जण मुंगीसारख्या अक्षरात लिहितात. यावरून विद्यार्थ्यांना हे सुद्धा समजलं की फळ्यावर लिहिताना आपण अक्षर कशाप्रकारे काढायचं आहे. अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांचा हा खूप छान खेळ झाला. वर्गामधील 70 ते 80% विद्यार्थ्यांनी या खेळामध्ये सहभाग घेतला. जे विद्यार्थी परभाषिक आहेत त्यांना मात्र या खेळामध्ये भाग घेण्यासाठी थोडी भीती वाटली असणार हे साहजिकच. वर्गातील शिवतेज नावाच्या विद्यार्थ्याने सर्वात जास्त इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द ओळखले. बरेचसे शब्द विद्यार्थ्यांनी बरोबर ओळखले, परंतु त्यांची मात्र हळूहळू गाडी थांबली. खूप शब्द आपल्याला मराठीमध्ये माहीत नाहीत हे मात्र विद्यार्थ्यांना पक्के पटले. यातील शिवतेज नावाच्या मुलाचे विशेष मला कौतुक वाटले. मास्क या शब्दाचा त्याने मुखपट्टी हा शब्द अगदी बरोबर सांगितला. त्यानंतर माझी वेळ सुरू झाली. मी इंग्रजीतील या शब्दांचे मराठीमध्ये पर्यायी शब्द सांगितले. हे शब्द सांगताना विद्यार्थ्यांना थोडेसे स्पष्ट करून सांगणे गरजेचे होते, जेणेकरून नक्की या इंग्रजी शब्दाला मराठी शब्द हाच का आहे हे त्यांना पटेल. उदाहरणार्थ हॉटेलला एका विद्यार्थ्याने खानावळ उत्तर दिले, परंतु मी त्याला समजावून सांगितले की हॉटेलला उपहारगृह का म्हटले जावे. चॅट या शब्दासाठी सुद्धा असेच काहीसे घडले. विद्यार्थ्यांना चॅट म्हणजे संवाद वाटला. त्याबद्दलही मुलांना थोडेसे मार्गदर्शन केले. शिक्षक विद्यार्थ्यांना वर्गामध्ये शिकवतात म्हणजे नक्की काय करतात, तर आम्हीसुद्धा शिकतच असतो. मुलांना एखादा नवीन घटक शिकवायचा म्हणजे सुरुवातीला शिक्षकाला त्या संपूर्ण घटकाची जाण असावी लागते, म्हणजेच शिक्षकालासुद्धा तो घटक अभ्यासावा लागतो. सुरुवातीला तो घटक अभ्यासल्याशिवाय शिक्षक विद्यार्थ्यांसमोर उभं राहून त्याचे उत्तर देऊ शकत नाही आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नाचे निरसन करू शकत नाही.
विद्यार्थ्यांना हा छोटासा अभ्यास किंवा खेळ खूप आवडला. याद्वारे विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये खूप चांगल्या प्रकारे भर पडली आणि आपण दैनंदिन जीवनामध्ये कितीतरी इंग्रजी शब्द वापरतो, परंतु त्याचे मराठी शब्द आपल्याला अद्याप माहीत नाहीत याची जाण आम्हा सर्वांना झाली.